हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे दहीहंडी आणि आम्ही चाललो आहे गावी. आमचं जरा थोडंसं काम होतं, तर आम्ही त्यासाठीच गावी निघालो होतो. तर इथे बघा, दहीहंडी आहे एक आणि इथे बघा कसे आपले श्री बजरंगबली आहे. मस्त छान असं देखावा केला आहे आणि इकडे मागे श्रीराम प्रभू आहेत. आणि खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला गावी जायला, कारण की दहीहंडी असल्यामुळे सगळ्या ठिकाणी मस्त जल्लोष चालू होता आणि खूप मोठे मोठे असे आवाजाचे साऊंड वगैरे डीजे लावले होते. त्याचा प्रचंड लोकांना त्रास होत होता, लहान मुलांना त्रास होत होता. पण असो, ते ज्याचं त्याला कळलं पाहिजे. मस्त छान असे देखावे होते सगळीकडे, छान वाटत होतं आणि वातावरण पण खूप छान होतं. तर इथे बघा, 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो गावी. तर वातावरण खूप मस्त असं छान झालं होतं, फ्रेश वातावरण होतं. पण ट्रॅफिक असल्यामुळे जरा थोडं बोर होत होतं आणि असा आळस देखील आला होता आम्हाला. ट्रॅफिकमध्ये नको वाटतं बघा, अडकून पडलं ना खूप आपला टाईम पण जातो आणि आपल्याला खूप बोर होऊन जातं. पण काही पर्याय नव्हता. तर बघा, आयुषला पण इथे बोर झाले. आणि तुम्ही बघू शकता इथे बघा केवढ्या गाड्या आहेत, सगळं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. खूप मस्त वातावरण झालं होतं. हलकासा पाऊस देखील पडत होता इथे, बारीक बारीक असा पाऊस चालू होता आणि हलकीशी अशी गार हवा पण लागत होती. फ्रेश वाटल्यानंतर आम्ही इथून पुण्यातून बाहेर पडलो त्या ट्रॅफिकमधनं, तर जरा आम्हाला फ्रेश वाटलं. त्यानंतर इथे बघू शकता, जाताना आम्हाला हे कानिफनाथांचं मंदिर लागतं. तर आम्ही दरवेळेस गावी जाताना येताना इथे थांबत असतो आणि इथे ते समाधीच्या पाया पडायला जात असतात आयुषचे पप्पा आणि आयुष. आणि त्यानंतर थोडं आळस आल्यासारखं वाटलं म्हणून आम्ही चहासाठी थांबलो होतो इथे. तर इथे सुप्यामध्ये थांबलो होतो आम्ही. आमचा हा स्पॉटच आहे की जाताना येताना आम्ही इथं आनंद बेकरी म्हणून आहे सुप्यात, तर तिथे आम्ही चहासाठी थांबलो होतो. आणि तिथे लागली होती आयुषला छोटीशी भूक, तर त्याला मस्त इथे पॅटीस घेऊन दिलं होतं आणि त्याला ते आवडलं देखील. म्हणजे छान असतात त्या बेकरीतले प्रोडक्ट, छान असतात, चहा देखील खूप छान असतो. इथे मी चहा घेतले आणि थोडी रिफ्रेश झाले, छान वाटलं मला, फ्रेश वाटलं. आणि खूप मस्त असा चहा होता बघा.
कधी ह्या रोडवरून तुम्ही जात येत असाल तर इथे तुम्ही नक्की थांबू शकता, कारण की खूप क्लीन पण आहे तिथे आणि सर्व जे काही प्रोडक्ट आहे किंवा चहा आहे तो खूप छान आहे आणि तिथे खूप गर्दी देखील असते, थांबत असेल बऱ्यापैकी सर्वांना माहिती आहे ते. आणि इथे बघा आयुष माझ्या बाजूला बसून काहीतरी बोलत होता, त्याचं माझ्या पाठीमागं चालू होतं की आई मला जेली खायची. तर त्याला बोल म्हटलं पप्पांना, पण तो काय पप्पांना बोलत नव्हता. मग मलाच वाटलं की ठीक आहे असू दे, कधीतरी मागतो असं. तर मग मी त्याच्या पप्पांना सांगत होते इथे त्याला जेली हवी. तर इथे बघा त्याच्या पप्पांनी त्याला जेली घेऊन दिली आणि आम्ही थोडेसे हे प्रोडक्ट पण घेतले तिथले, बिस्किट वगैरे. घरी जायचं होतं तर खाण्यासाठी काहीतरी घेतलं मुलांना. आणि त्यानंतर मग आम्ही डिरेक्टली इथे जेवणासाठी थांबलो होतो. आपल्या नगरचं हॉटेल आहे गुरुदत्त म्हणून, फॅमिली रेस्टॉरंट. आणि त्यानंतर डिरेक्टली आलो आम्ही घरी. तर ही आहे माझी घरची सकाळ आणि असा मस्त छान पक्ष्यांचा किलबिलाट, असं चिवचिवाट आवाज येतो आणि पक्षी पण उडतात इकडनं तिकडनं, चिमण्या वगैरे. आणि बघा किती छान ग्रीनरी झाली आहे सगळीकडे. गावाकडचं वातावरणच वेगळं असतं बघा, काही प्रदूषण वगैरे नसतं आणि छान अशी हॅप्पी हॅप्पी मॉर्निंग झाली माझी. म्हणजे रोज पण माझी हॅप्पीच मॉर्निंग होती, पण गावी बघा थोडं वेगळंच असतं ते वातावरण. आणि इथे बघा किती छान मस्त प्राजक्ताची फुले खाली पडली आणि हे सगळं बघून खूप छान वाटत होतं बघा. किती छान झाडं आहे बघा, इकडे पुढे पण फुले पडलेली आहे प्राजक्ताची. आणि त्यानंतर बघा हे जे नारळाचं झाड आहे हे माझ्या देवघरातल्या कलशावरचं नारळाचं झाड आहे. त्याला कोंब आला होता आणि आता एवढं मोठं झाड झालेलं आहे. ते लावून द्यायचं आहे, शेतात लावणार आहे किंवा घरासमोर लावणार आहे. मी अक्कांना विचारणार, त्या कुठं म्हणतात लावायचं ते बघू आणि मग आम्ही लावून देऊ.
किती मोठं छान असं झालं. त्यानंतर जी काही कामं असते घरातली तर मी ते इथं सुरू केली करायला. झाडू वगैरे मारून घेते मी इथे. सकाळचं आपलं जे क्लिनिंग वगैरे असतं, म्हणजे पारुसं काढायचं म्हणतो आपण गावाकडे, घरं वगैरे झाडायचं, पारुसं काढायचं, तर तेच इथं माझं सगळं चालू आहे. आणि छान वाटतं मला इथे. मी बोलत होते, तिकडून माझ्या सासूबाई बसलेल्या होत्या, त्या माझ्याशी बोलत होत्या. माझं काम पण चाललं होतं आणि त्यांच्याशी माझं बोलणं पण होत होतं. माझं सासर खूप छान आहे. सासरची लोके देखील सगळे चांगले आहेत, सगळे सगळ्यांना समजून घेतात. त्यानंतर इकडे मी आतमधलं पण झाडू वगैरे मारून घेतला. अगोदर किचन क्लीन करून घेतलं, कारण की चहा वगैरे करून द्यायचा होता अण्णांना. त्यांना अण्णा सकाळीच जातात कामावर 7:30ला, म्हणजे ते भेंडा फॅक्टरी आहे ना, ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना, तर तिथे ते जॉबला आहेत. तर त्यांना पटकन चहा नाश्ता करून द्यायचा असतो सकाळी, म्हणजे त्यांना 7:30 वाजेपर्यंत तिथे जावंच लागतं. त्यामुळे आधी किचन वगैरे क्लीन करून घेतलं, चहा वगैरे करून दिला आणि त्यानंतर मग मी इकडचे जे बेडरूम्स वगैरे होते ते सगळं झाडून घेतलं, पारुसं काढून घेतलं. आणि त्यानंतर बघा इथे मी फ्रेश झाली. नंतर आंघोळ वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे केला, ते काही दाखवलं नाही, ते क्लिप कुठे गेली काही कळालंच नाही मला. आणि त्यानंतर इथे मला जायचं होतं माहेरी देखील, आलेच होते तर मला माहेरी रक्षाबंधन करण्यासाठी जायचं होतं, भावाला राखी बांधण्यासाठी. आणि इथे बघा हे स्काय ब्लू कलरचे आहे त्या माझ्या सासू आहे. पलीकडून ज्या गुलाबी साडीमध्ये आहे चष्मावाल्या त्या माझ्या नणंदबाई आहे रेणुकाताई. मागच्या वेळी आल्या होत्या त्या मनीषाताई होत्या, ह्या रेणुकाताई आहे. माझी ती जाऊ आहे आणि ह्या इकडे मोठ्या अक्का आहे, म्हणजे मोठ्या सासू. तर ताईंना पण जायचं होतं आणि मला पण जायचं होतं, तर आम्ही एकमेकींना इथे हळदी कुंकू वगैरे लावत होतो. मग बघा आपलं गावाकडे असं सगळे जमले का, म्हणजे कुणी पाहुणे आले ते आपल्या घरी आणि ते जाणार असेल तर आपण त्यांना हळदी कुंकू लावतो. तर हे खूप असं छान आहे, आपली एक मराठी संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे. सुवासने आलेले असतात त्यांना हळदी कुंकू लावून आपण घरातून पाठवलं पाहिजे. हे करायला मला वैयक्तिक खूप आवडतं, मला छान पण वाटतं. पण हे सगळं गावाला आल्यावरच असतं. तसं मी पुण्यात आल्यावर देखील पण मी हे सगळं करते. घरी कोणी आल्यावर तर मी हळदी कुंकू लावते. आणि इथे जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांच्या पाया वगैरे पडलो आम्ही, मस्त हसी मजाक चालू होता. आणि त्यानंतर निघाले होते मी जाण्यासाठी माहेरी. तर मला माहेरी जाण्यासाठी घ्यायला माझा भाऊ आला होता आणि माझी आई देखील आली होती.
तर इथे चालले बघा मी गावी, म्हणजे सॉरी माहेरी चालले, कारण की मला जाऊन पटकन यायचं आहे. माझ्याकडे 3 तासच होते आणि त्यानंतर आम्हाला लगेच पुण्याला निघायचं होतं. त्याच्यामुळे मी म्हटलं आलेलेच आहे तर पटकन जाऊन राखी बांधून यावी, म्हणजे मला पण तेवढं समाधान की मी राखी बांधून आले म्हणून. आणि तिकडं माहेरी गेल्यावरती पण सगळे माझे भावाची मुलं वगैरे सगळ्यांशी माझी भेट होईल, त्यामुळे मग मी गेले. ते आलेच होते, मला घ्यायला पण आले होते आणि भेटायचं पण होतं शंभूला, तर तेव्हा पण आले होते. इथे सानिका म्हणजे माझी नंदेची मुलगी त्या आयुषला पैसे देत होत्या. आयुष त्यांना ओरडत होता की नको मला पैसे म्हणून. गावाकडे कसं असतं बघा, लहान मुलांना पैसे देतात. तर चला तर बाय मंडळी.